तर तिकडे Nanded च्या हसनाळ गावामध्ये सुद्धा ढगफुटी सदृश पाऊस झाला. SDRF पथकाकडून सध्या बचाव कार्य वेगाने केले जाते. वाचलेल्या महिलांच्या अश्रूंचा बांध यावेळी फुटला. Nanded मधल्या मुखेड तालुक्यातल्या हसनाळ गावात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. त्यामुळे गावामध्ये सध्या एसडीआरएफच्या पथकाकडून बचाव कार्य वेगाने केले जात आहे. मुखेड तालुक्यामध्ये काल रात्रीपासून शंभर पेक्षा अधिक गावकरी वेगवेगळ्या ठिकाणी पाण्यात अडकले होते. मात्र सकाळपासून बचाव कार्य वेगाने सुरू करण्यात आलं. त्यामुळे अनेक महिला आणि पुरुषांना बचाव पथकानं पाण्याबाहेर काढलं. एसडीआरएफच्या पथकानं बचाव कार्य सध्या वेगानं सुरू केल्याची माहिती आहे. बचावलेल्या महिलांनी यावेळी प्रतिक्रिया सुद्धा दिली. यावेळी पावसाच्या परिस्थितीबद्दल माहिती देताना महिलांच्या अश्रूंचा बांध फुटल्याचं पाहायला मिळालं. तर ही सध्या दृश्य आपण पाहतोय, हसनाळ गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. खरं तर गेल्या चार दिवसांपासून Nanded जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला. हसनाळ या भागामध्ये अनेक लोक पुराच्या पाण्यामध्ये अडकले होते. एसडीआरएफच्या पथकानं तिथल्या अडकलेल्या लोकांना बाहेर काढलेलं आहे. बचाव कार्य सध्या वेगानं सुरू आहे आणि यावेळी बचावलेल्या महिलांना प्रतिक्रिया विचारल्या असता त्यांच्या अश्रूंचा बांध फुटल्याचं पाहायला मिळालं. तर महिलांच्या अश्रूंचा बांध फुटला, महिलांना अश्रू अनावर झाले, कारण कालपासून हे सगळे महिला पुरुष पुराच्या पाण्यात अडकले होते. आज सकाळी एसडीआरएफ कडून बचाव कार्याला वेग आला आणि मुखेड तालुक्यातल्या अनेक पुरात अडकलेल्या नागरिकांना आता सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं.
पोरी आल्या, बापाला सोडून दिल्या, मला उचलून आधार आणून बसले तिथं बघा वाड्यामध्ये.
हां.
मला मला चलायला गेलं काय ना गेलं, माझ्या पाणी इथं आलं, मला उचलून आणले.
हां. हं.
या सगळ्या बहिणी आहेत, भाव आहेत, माझ्या वडील, मला काही सुधारणा गेलं बघा साहेब.
हां.
तर अशा पद्धतीनं आज सकाळपासून एसडीआरएफ कडून बचाव कार्य केलं जाते. मुखेडमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला, त्यामुळे अनेक जण पुराच्या पाण्यात अडकले. आज या सगळ्या नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. मात्र या पावसामुळे, या पुरामुळे नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे महिलांना, पुरुषांना, सगळ्याच नागरिकांना यावेळी अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. ही दृश्य आपण पाहतोय एसडीआरएफ पथकाकडून कशा पद्धतीनं पुरात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. Nanded मध्ये गेल्या चार दिवसांपासून संततधार पाऊस पडतोय, त्यामुळे मुखेड तालुक्यासह अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली. या सगळ्या नागरिकांना एसडीआरएफच्या पथकानं आज सकाळपासून बचाव कार्य सुरू करत सुरक्षितपणे बाहेर काढलं. पुढचे काही दिवस सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जाते. Nanded मध्ये खरं तर गेल्या चार दिवसांपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसाचा प्रचंड फटका जिल्ह्याला बसल्याचं पाहायला मिळतंय. मुखेडसह अनेक ठिकाणी सध्या पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. पुराचा वेढा कायम असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान बचाव कार्यातून सुरक्षितपणे बाहेर काढल्यानंतर नागरिकांनी काय नेमक्या प्रतिक्रिया दिल्यात पाहूया.
तिथंच अचानक पाणी आलं साहेब. उठल्या, पाणी आलं, पाणी आलं म्हणले की उठल्या की बघल्या नकल चौकड, मग पाणी आल्या म्हणजे शेळ्या सोडल्या, ढोरं सोडल्या, वरी हाणून टाकल्या. वरल्या घरी आलो, सासऱ्याला धरून हात धरून नेऊ लागतो.
आता आणले हाणे की तिकडून वाहून नेली ढोरं बी आता.
हां.
वरल्या घरी तीस टक्केच पाणी येणार आहे म्हणले साहेब लोक आतापर्यंत आम्हाला.
नेल्या कोणती खायची ते आता पाण्यामध्ये.
हं.
तीस टक्के म्हणताना आम्ही नकर हे केल्या, वरल्या घरी येणार नाही पाणी म्हणून वरी नेऊन बसिल्या, चलत नेऊन चलत नेऊन बसिल्या की मधी बगजे बगजे तर पाणी घरात त्याला धरून बसूजे तर त्यांना छातीला पाणी आलं.
हं.
छातीला पाणी आलं, सुधारणा गेलं, आणायला गेलं, सोडून देऊन आम्ही निघून आल्या. आम्हाला नरड्या पत्र पाणी आलं.
ते भाऊ भाऊज आल्या होत्या ब- बघायला
बापाला बघायला आल्या साहेब.
थांबा, थांबा. हां.
आल्या होत्या, राहिले येऊन राहिल्या तर अचानकच एकला पाणी सुरू झालं. आता धन जीवच वाचून घ्यायचं पडलं आम्हाला. आता तेच घरी गेलं तर घरी बी पाणी आलं, धन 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 आल्या इतक्या पाण्यामध्ये देशाच्या ह्याच्यामध्ये आल्या, घरामध्ये तर येऊन बसल्या येऊन.
हं. मग तुम्हाला बोटनं वाचवल्यावर वाटलं का तुम्ही जगताल म्हणून आता?
नाही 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 नाही.
जगत्या म्हणून वाटलंच नाही. ती ही आणली होती असं लावून न्यायला तर आम्ही येईना म्हणल्या, मेल्या तर मेल्या म्हणले. आता तिथंच बसल्या तर मागून ती बोलिली, मग नंतर तिच्यात बसून आले आम्ही.
हं.
Zee twenty-four Taas.